खोड्या करते ते बबड्याला खोड्या करते बबड्या कर.
तर मग म्हटलं
बाबड्या काय रे बबड्याने त्याला हाणलं बघितलं का? शंभू उठ आपला. शंभू असा तिंब ह्याला खरंच लय मारते. जागेवर भांडणं चालले तर उन्हाला कोण बसणार, उन्हाला कोण बसणार म्हणून उन्हावर भांडणं. शंभू उठायचंच नाही, उठूच नको. हो ते काय जे होईल ते होईल, काय होईल. दादागिरी करते. उठू नको, घाबरू नको, घाबरू नको, घाबरू नको अजिबात, अजिबात घाबरू नको त्याला. मार मार, हन हन हन, आ शाबास. अरे अरे अजून पडती बाजू रे माझ्या पोराची. चोक चोक चोक, ते बघ ते बघ. थांब रे, त्याला एक वर्ष थांबतो, एक वर्ष असा तगडा करतो ना त्याला. तुझा त्याने दोन मिनिटातच कार्यक्रम केला पाहिजे असाच बनवतो त्याला मी तगडा एकदम खतरनाक.
बापाच्या बरोबर येईन का पोरग?
नाही नाही, त्याला त्या बबड्यापेक्षा भारी बनवणार मी त्याला. फक्त आहे ना एक वर्ष थांब अजून.
असं आहे पोरग बरोबर येईन बापाच्या.
असा बबड्या आहे ना, नाही नाही असं आहे ना, बबड्या आईसारखा असा गपचूप निघून गेला पाहिजे बाबापासून, आपलं ते शंभूपासून कट मारून गेला पाहिजे बाजूने गपचूप.
बाप तो बाप.
बाप तो बाप असतो, असा बाप असते. हन शंभू हन. त्यामुळे ते बारीक पडते, घाबरते म्हणून त्याला हे करते ते. इकडे चल शंभू, आपल्या इकडे चल बाळा.
बघा मी आलो.
तिला काय करायचे, ते वरून टेळणी करते साऱ्या.
कुठं कोण आहे, कुठं कोण आहे?
हम्म बाबड्या आता जर त्याच्या नादी लागलास तर मारच खाशील आता, खरंच हाणीन मी. तो काय का तो कसा खोड्या करतो त्याला बघितलं का? एवढं आवली ना ते खरंच हे दिसायला नुसतं गरीब करते लोक त्याला ना, त्याच्यावर जास्त जीव लाव लावतात नाही का. बाबड्या बाबड्या करून बाबड्या असा करतो, त्यांना आता माहीत नाही बाबड्या कसा आहे बघ. दिसायला गरीब निरागस चेहरा करतो फक्त, करणील चुकत नाही असा माणूस आहे तो. ते बिचारा गरीब आहे ते पोरगं. थांब एक नाही नाही त्याला तागडा बनवतो आता ह्याला आहे ना. माझ्या माझी इच्छाच आहे शंभूने चांगला एकदा पिसावं म्हणून. लय दादागिरी वाढली, मला पण मला पण उलटं बोलतो हा. अरे
अय बाबे, हम्म?
उलट बोलतो तुम्हाला बाबड्या, लयच हसायला येते कळकळ. अरे मला पण उलट बोलतो का? आईने सांगितलंय? हा
नाही म्हणा नाही.
आईने सांगितलं तुझ्या? अरे बाब्या कशाला मारतो ते? बारीक आहे पोरग तुझंच आहे ना ते, कशाला मारत असतं त्याला? गरीब आहे ते, अजून लहान आहे ते. बघ बरं कसं बसलंय. शंभू इकडं चल चल जाऊ, त्याचं काय नाही ऐकतो रे. लागलं का कुठं तुला? मी भांडणं ह्याच्यामुळे सोडवीत नाही बरं का यांचे. जर शंभू कोण दोन ठोके चांगले बसले ना त्याला ते जागेवर येईल, म्हणून मी भांडणं सोडविना. दोन तरी बसले ना तरी लक्षात येणार आता ह्याच्या नादी लागू नये आपण. शंभू ए पिल्या, ते बी सोडित नाही जागा, ते खतरनाक आहे, जागा सोडित नाही. आणि किती नाटकं केले त्यांनी, मस्त उन्हा उन्हाला बसण्यासाठी भांडणं केलेत, पण तो जागा सोडित नाही. तो त्यांनी जागा धरली तिथं. डोक्यात काय उलटे विचार, काय नाही हे करायचं आता, हे करू का मग हे करू, असेच विचार असतात त्याच्या. शंभू लय आवली पोर आहे तर काय करायचं, गेला टेळणी कराय. बाबड्या बाबा काय रे खाली खाली काय रे बाबा, माणसं आहेत का पोर आहेत? बरोबर आहेत आहेत बाबा आहेत. तुलाच काय सहज जरी विचारायला गेलं तर रागात बोलतो. सरळ कर कान जरा. ए ब्रावणे, पोरगी लय हुशार. हे दोघाच्या नाही, हिच्या नादी कोणी लागत नाही. हिच्या नादी लागले की साऱ्यांना माहिती आहे आपल्याला, हे काय ऐकत नाही, चांगले झुडपून काढते. झोप आता झोप, तुला जागा देत नाही तो, काळजीच करू नको. तू जागा त्यांनी कधीच घेतली बाबड्या, कधीच घेतली, लक्षात घे. जसा तू आलाय तिकडून आणलाय तशी जागा घेतली त्यांनी. <laughs> त्याची बसण्याची स्टाईल. तुला ना थांब जरा,
कसं बघतोय.
तो घाबरतच नाही शंभू, घाबरतच नाही. शंभून जागा सोडली नाही शेवटी. त्याला म्हणते ती एकदम चिवट, हुशार, चंचल.